राजे उमाजी नाईक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, संत भगवान बाबा आणि त्याचबरोबर ज्यांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी आज आपण इथं जमलेलो आहोत ते महाराजा यशवंतराव होळकर या सर्व महापुरुषांना, महान व्यक्तिमत्वांना विनम्र अभिवादन. आणि इथं जमलेल्या प्रत्येकाला महाराजा यशवंतराव होळकरांच्या राज्याभिषेक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता थोड्याच वेळात लेखक मयूर हनुमंतराव सूळ यांनी लिहिलेल्या महाराजा हिंद या वास्तववादी चरित्राचे लेखन असलेल्या पुस्तकाचे थोड्याच वेळात श्रीमंत महाराज साहेबांच्या हस्ते आपण प्रकाशन करणार आहोत. थोडक्यात जर सांगायचं झालं तर अगदी साध्या, सरळ आणि सोप्या भाषेत यशवंतराव महाराजांचा इतिहास पुस्तकात मांडायचं काम मयूर सूळ यांनी केलेलं आहे. जर थोडक्यात सांगायचं झालं तर आपला एखादा तरुण मेंढपाळ आहे, मेंढऱ्या चरत आहे तोपर्यंत जर हे पुस्तक वाचलं मेंढरा मागं असताना तर आरामात यशवंतराव होळकर ही किती मोठी आसामी होती हे कळायला त्याला सोपं जाईल. आणि यशवंतराव महाराजांबद्दल जर थोडक्यात सांगायचं झालं तर काळाच्या साखळ्या यशवंतराव महाराजांना कधीही बांधून ठेवू शकल्या नाहीत. क्षमतेच्या सीमा यशवंतराव महाराजांना कधीही अडकून ठेवू शकल्या नाहीत. जय पराजय या चौकटीत ते बसत नाहीत. हारणं जिंकणं ह्याच्यापेक्षा यशवंतराव होळकरांमधला योद्धा कितीतरी पटीनं मोठा आहे. आणि जर यशवंतराव होळकरांची निष्ठा, तेजस्वी निष्ठा बाजीरावांना ओळखता आली नाही, दौलतराव शिंदेना त्यांच्यासारखा पराक्रमी सरदार सहकारी आपल्याला लाभलाय हे कळालं नाही, हे त्यांच्यात दुर्दैव आहे. कारण यशवंतराव महाराजांनी वयाच्या विशीत स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. ही उंची बाजीरावांना आणि दौलतराव शिंदेना गाठता आली नाही. त्यामुळं वयाच्या 23व्या वर्षी 1776चा जन्म आणि 1799ला स्वतःचा राज्याभिषेक, वयाच्या 23व्या वर्षी यशवंतराव महाराजांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतलेला आहे. अभिषिक्त महाराजा ते झालेले आहे 23व्या वर्षी. आज मयूर सुळने हे पुस्तक लिहिलं, विशीच्या वयात त्याने पुस्तक लिहिलं. पुस्तक लिहित असताना यशवंतराव महाराजांबद्दल जर बोलायचं झालं तर आज पुस्तकाची पानं चालणाऱ्या आणि त्या पानांवरून नजर फिरवणाऱ्या प्रत्येक तरुणासाठी यशवंतराव होळकर हे हिरो आहेत. आणि त्यामुळं यशवंतराव महाराजांचा आदर्श घेऊन आपण कार्य केलं पाहिजे. यशवंतराव महाराज हे मुळातच मोठे आहेत. यशवंतराव महाराजांची तुलना करताना, यशवंतराव महाराजांना मोठे दाखवत असताना कुठंतरी नेपोलियन सोबत आपण तुलना करतो. पण जर आपण बघितलं तर नेपोलियनचं राज्य आहे फ्रान्स, महाराष्ट्रातल्या 4 ते 5 जिल्ह्यांइतकं ते फ्रान्स. आणि यशवंतराव महाराजांनी जर आपण बघितलं तर तिकडं माळवा प्रांत, राजस्थान, पंजाब यापर्यंत राज्य केलं दक्षिणेत. जर फ्रान्समध्ये महाराष्ट्राच्या 5 जिल्ह्यांची क्षमता असलेल्या क्षेत्रफळावर जर तो राज्य करून जगज्जेता आपण त्याला म्हणत असू, तर ज्या यशवंतराव महाराजांनी एवढ्या मोठ्या प्रदेशावर राज्य केलं त्यांचा इतिहास आपल्याला किती प्रमाणात माहिती आहे त्याचा विचारात येणं गरजेचं आहे.
यशवंतराव महाराजांची आपण त्यांच्यासोबत तुलना करतोय, पण तुलना करत असताना यशवंतराव महाराजांच्या वाट्याला जो संघर्ष आला तो संघर्ष नक्कीच नेपोलियनच्या वाट्याला आला नाही. ज्या यशवंतराव महाराजांनी अहिल्यादेवींना बघितलं, अहिल्यादेवींना बघत ते मोठे झाले, त्या अहिल्यादेवींचं निधन झालंय, तुकोजीरावांचं निधन झालंय. मल्हार गर्दीच्या त्या इतिहासातल्या प्रसंगात स्वतःचे सहकारी असलेल्या शिंद्यांनी आणि पेशव्यांनी होळकरांची दौलत ही आपल्या कशात घालायची, त्या लालसेपोटी मल्हार गर्दीचा तो प्रसंग घडवून आणला आणि त्या प्रसंगात मल्हारराव होळकरांचा खून झाला, यशवंतराव महाराजांच्या मोठ्या भावाचा खून झाला. या प्रसंगातनं यशवंतराव महाराज आणि विठोजी महाराज ते कसे तरी बचावले. विठोजी महाराज तिकडं पंढरपूरला, सोलापूरला गेले. यशवंतराव महाराज इकडे जेजुरीला आले. जेजुरीला आले त्यावेळी त्यांना माहिती सुद्धा नव्हतं की इकडे विठोजी जिवंत आहेत का नाही, परत आमची भेट होईल का नाही. पण या परिस्थितीत त्यांनी राखेतनं साम्राज्य निर्माण केलं. जेजुरीला गेले. जेजुरीला आपण जर म्हणतो की घराबरोबर वासे फिरतात, त्याप्रमाणे यशवंतराव महाराजांना त्यांच्या चाकरांनी, होळकरांच्या चाकरांनी देखील मदत करायला टाळाटाळ केली. का तर यशवंतराव महाराज त्यावेळी राजपुत्र नव्हते आणि गादीवर काशीराव होते. टाळाटाळ केली मदत करायला. त्यावेळी एका ब्राह्मणाने यशवंतराव महाराजांना 400 रुपये दिले. ते 400 रुपये दिले. त्या 400 रुपयांपासून, एका घोडीपासून चालू झालेला प्रवास हा इंग्रजांविरुद्ध देशामध्ये मोर्चे बांधणी करण्यापर्यंत यशवंतराव महाराजांनी केला. जेजुरीला गेल्यानंतर त्यानंतर ते नागपूरला गेले. नागपूरला गेल्यानंतर त्यांना वाटलं की नागपूरचे जे भोसले आहेत ते आपल्याला सहकार्य करतील, आपले त्यांचे जुने संबंध आहेत. पण नागपूरच्या भोसल्यांनी सुद्धा त्यांना सहकार्य केलं नाही. बाजीरावांच्या आणि दौलतरावांच्या दबावाखाली येऊन त्यांनी यशवंतराव महाराजांना नजरकैदेत ठेवलं. त्या नजरकैदेत यशवंतराव महाराज बचावले, कसे तरी बाहेर आले. तिथनं ते धारला आले. धारचे राजे होते आनंदराव पवार. त्या आनंदराव पवारांचे जे दिवाण होते रंगनाथ ओळेकर, त्या रंगनाथ ओळेकरांनी आनंदराव पवारांविरोधात बंड केलं आणि त्या बंडात दोघांचं जे युद्ध झालं त्या युद्धात आनंदराव पवारांची बाजू युद्धात भक्कम केली ती यशवंतराव होळकरांनी. त्या दोघांमध्ये जे युद्ध झालं त्या युद्धात यशवंतराव महाराजांना ज्यावेळी लक्षात आलं की आपल्या पुढे जे पठाण आहेत ते पूर्वी होळकरांच्या सैन्यात होते, म्हणजे रंगनाथ होळकरांच्या बाजूला जे पठाण लढतायत ते पूर्वी होळकरांच्या सैन्यात होते. यशवंतराव महाराजांनी सरळ त्याला एक पत्र लिहिलं. आणि होळकरांच्या बाबतीत एक विषय असा आहे की पत्रांच्या बाबतीत जर आपण बघितलं, होळकरांची पत्रे काय साधी सुधी नाही. अहिल्यादेवींनी राघोबादादांना पत्र लिहिलं, त्या पत्रावर काय झालं, राघोबादादांनी काय केलंय आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एका पत्रावर राघोबादादा माघारी फिरलं. यशवंतराव महाराजांनी त्यांना पत्र लिहिलं की भलेही तुम्ही पवारांच्या विरुद्ध लढत आहात, पण याद राखा की यशवंतराव होळकरांची आज्ञा आहे, जर हाती आला तर यमसदनी धाडू. म्हणजे या बसा चर्चा करू, बसून मिटवू असा विषयच नाही. जो या महाराष्ट्राच्या, या देशाच्या, या भूमीच्या विरोधात जाईल, मराठा साम्राज्याच्या विरोधात जाईल, त्याला सरळ यमसदनी धाडायची यशवंतराव महाराजांची विचार होते. पण हा यशवंतराव महाराजांचा विचार जर आपण बघितलं, त्यानंतर देखील त्या युद्धाबाबत लिहिताना संपत्तीराय भंडारी यांनी भारत के देसी राज्य या पुस्तकात लिहिलं की यशवंतरावांची वीरता आणि बुद्धिमत्ता या फक्त जोरावर अनंतरावांनी ते युद्ध जिंकलं आणि प्रचंड वीरता आणि बुद्धिमत्ता असलेला असा हा माझा राजा आहे. वयाच्या 23व्या वर्षी राज्याभिषेक केला. 23व्या वर्षी आज आम्हाला सेटल होता येत नाही. यशवंतराव महाराजांनी 23व्या वर्षी राज्याभिषेक केलाय. अनेक युद्ध चालू होती या दरम्यान. 25 ऑक्टोबर 1802 ला जे हडपसरचं युद्ध झालं, त्या युद्धात काय झालं आपल्याला माहिती आहे. सैन्याचा जो पराभव आहे, दौलतरावांच्या आणि पेशव्यांच्या संयुक्त सैन्याचा पराभव यशवंतराव होळकरांनी केला. त्या युद्धात जो पराभव झाला, त्या पराभवात अक्षरशः शिंद्यांचं सैन्य मैदानातून पळून गेलं आणि स्वतः बाजीराव त्या मैदानातून तिथून पळून गेले, सिंहगडाच्या पायथ्याशी गेले. त्यानंतर ते वसईला गेले, इंग्रजांशी तह केला. यशवंतराव महाराज त्यांना पत्र पाठवत राहिले की तुम्ही या पुण्याच्या पेशवेपदाच्या गादीवर बसा, पण ते काय यशवंतराव महाराजांच्या भीतीने आले नाही. त्यावेळी जर यशवंतराव महाराजांनी उठाव केला नसता तर आज हा राज्याभिषेक इथं झाला नसता. त्यावेळी होळकरांचा निर्वंश करायचा हाच विचार शिंद्यांनी आणि पेशव्यांनी केलेला. जर त्यावेळी तो निर्वंश झाला असता आणि यशवंतराव महाराजांनी उठाव केलाच नसता तर हा राज्याभिषेक झाला असता का? नसता झाला. पण तो राज्याभिषेक करायचं काम यशवंतराव महाराजांनी केलं. शिवाजी महाराजांच्या आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या विचारांवर चालायचं काम यशवंतराव महाराजांनी केलं. शिवाजी महाराजांना देखील प्रचंड त्रास झाला. महाराजांच्या राज्याभिषेकाला देखील प्रचंड विरोध झाला. नंदांत क्षत्रिय कुलम, म्हणजे नंद राजाचा ज्यावेळी अंत झाला त्यावेळी क्षत्रिय कुळाचा अंत झाला. भगवान परशुरामानं सगळी पृथ्वी निक्षत्रिय करून टाकली. त्यामुळे राजतेजाचा, राजवंशाचा एकही क्षत्रिय शिल्लक नाही. त्यामुळे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक होऊ शकत नाही असं कोण म्हणालं तर धर्म म्हणजे आमच्या बापाची जागीरदार आहे असं ज्यांना वाटत होतं त्यांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला देखील विरोध केला. पण शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला कारण त्यांची इच्छा प्रबळ होती आणि रयतेला वाटत होतं की शिवाजी महाराजांनी राजा व्हावं. यशवंतराव महाराजांच्या बाबतीतही ते झालं. यशवंतराव महाराजांचा देखील राज्याभिषेक होत असताना होळकरांचा निर्वंश करायचा म्हणून शिंद्यांनी आणि पेशव्यांनी ज्या पद्धतीनं कटकारस्थान केलं, त्या कटकारस्थान करून यशवंतराव महाराज बाहेर आले आणि साम्राज्याची निर्मिती आणि यशवंतराव होळकरांनी होळकरशाहीला पुनरुज्जीवित करण्याचं काम केलं. आज यशवंतराव महाराजांनी मोठ्या प्रमाणात इंग्रजांविरुद्ध लढाया लढल्या. मुकुंदरा असेल, भरतपूर, डीग, फरुखाबाद इथं मोठ्या प्रमाणात यशवंतराव महाराजांनी इंग्रजांविरुद्ध लढाया लढल्या. आणि या लढाया लढत असताना इंग्रजांचं ज्या पद्धतीनं पैशाचं नुकसान होत होतं, म्हणजे एकतर होळकर नेस्तनाबूत सुद्धा होईना आणि एका बाजूला त्याचा पराभव सुद्धा होईना, अशा परिस्थितीत नुसतं ईस्ट इंडिया कंपनीचे जे पैसे होते ते कुठंतरी बर्बाद होत होते. हे ज्यावेळी ईस्ट इंडिया कंपनीला लक्षात आलं त्यावेळी त्या कंपनीनं यशवंतराव महाराजांविरुद्ध जे मोठ्या प्रमाणात लढाया लढत होते ते वेलस्ली, त्या वेलस्लीची बदली पुन्हा इंग्लंडला केली.
आणि त्यावेळी सुद्धा होळकर नेस्तनाबूत झाले नाही आणि आजही आणि येणाऱ्या काळामध्येही होळकर कधीही नेस्तनाबूत होणार नाही. आणि मेंढ्या गाईचं दूध पिऊन होळकर काही जन्माला आलेले नाहीत. आणि होळकरांना जर नेस्तनाबूत करायचं असेल तर तो नक्कीच कोणाच्या विचारात येण्याचा भाग नाही. आणि जर आपण पाहिलं, शिखांसोबतही यशवंतराव महाराजांचे चांगले संबंध होते. आता शिखांसंबंधातले जे यशवंतराव महाराजांचं लिखाण आहे ते नक्कीच खूप वर्ष झालं आपल्या समोर आलेलं नाही. ते लिखाण यशवंतराव महाराजांचं शिखांसोबतचे कसे संबंध होते ते मयूर सुळे यांनी या पुस्तकात आपल्या समोर मांडलेले आहे. म्हणजे यशवंतराव महाराज हे शीख धर्माची भिक्षा सुद्धा घ्यायला निघालेले, शीख धर्म सुद्धा स्वीकारणार होते, हे या पुस्तकात आपल्याला मयूर सुळे यांनी आपल्या समोर मांडलेलं आहे. यावेळी यशवंतरावांनी शीख धर्माचा भिक्षा घ्यावी आणि आपल्या धर्मात यावं यासाठी अक्षरशः शीख धर्मातल्या धर्मगुरूंनी मोठ्या प्रमाणात राजा रणजित सिंगाकडे विनवण्या केल्या की यशवंतरावांसारखा एक अजिंक्य योद्धा आपल्या धर्मात जर येत असेल तर त्याला आपण घ्यावं आणि या सबंध हिंदुस्थानात शिखांच्या वर्चस्वाखाली आपण काम करावं. पण त्यावेळी ते जुळून आलं नाही. आणि आज जर आपण बघितलं तर यशवंतराव महाराजांचा इतिहास वाचत असताना आम्हाला या गोष्टीचा गर्व आहे की ज्या माणसानं सबंध हिंदुस्थानात इंग्रजांविरुद्ध मोर्चे बांधणी केली त्यावेळी हा माणूस आमच्या कुळातला आहे. त्यावेळी एकच ओळ आठवते कुसुमाग्रजांची की समरभूमीचे सनदी मा लक्ष युद्धाचे मान करी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी, बाप असे कवी काळ आमुचा कीर्त गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी. आज आपण बघतोय गेल्या वर्षभरापूर्वी या किल्ल्याची अवस्था काय होती. आज श्रीमंत महाराज साहेबांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या पुढाकाराने या किल्ल्याचं बदललेलं स्वरूप आपण आज पाहतोय. किल्ल्यासोबतच खडकीच्या होळकर छत्रीचा देखील महाराज साहेबांनी समाज बांधवांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे राहून त्याला देखील राज्य संरक्षित स्मारक करायचं काम श्रीमंत भूषणसिंहराजे होळकरांनी केलं. हे करत असताना मोठ्या प्रमाणात समाज बांधवांचा त्यांना आधार, समाज बांधवांना सहकार्य करायचं काम त्यांनी केलं. त्यामुळे शेवटला जाता जाता एवढं सांगतो की वाकिफ नहीं जो लोग सफर के उसूल से, साये की भीख मांग रहे बबूल से, और तू सफर में है इस एतमाद पर, उभरेंगी मंजिलें तेरे कदमों की धूल से. त्यामुळे पुन्हा एकदा सर्वांना महाराजा यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.